नमस्कार, Susmita's Simplicity मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. सकारात्मकता आणि नकारात्मकता. सकारात्मकता म्हणजे हो आणि नकारात्मकता म्हणजे नाही. म्हणजेच सकारात्मकता आपण जसा विचार करतो, चांगला विचार करतो आणि चांगलं आणि वाईट या दोनच गोष्टी आहेत, जसं सुख आणि दुःख आहे तसं सकारात्मकता, नकारात्मकता, निगेटिव्हिटी आणि पॉझिटिव्हिटी ह्या दोनच गोष्टी आहेत. तर ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आयुष्यामध्ये आणि त्या सगळ्यांकडे असतात. असं नाही की कोणाकडे नसतात, सगळ्यांकडे असतात. फक्त प्रत्येक माणूस आपल्या स्वतःच्या स्वभावाप्रमाणे चांगुलपणाला किती महत्त्व देतो आणि वाईटपणाला किती महत्त्व देतो आणि त्या गोष्टी आपल्या स्वभावामध्ये किती उतरतात हे खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठीच चांगुलपणा खूप महत्त्वाचा आहे आणि तो निवडावा लागतो. चांगल्या गोष्टी नेहमीच निवडाव्या लागतात. जसं आपण प्रत्येक गोष्ट निवडत असतो, सहज आपण काहीही आणायला गेलो ही योग्यच असली पाहिजे, पण नेहमी असं होतं का? असं होत नाही आहे. पण तरीसुद्धा ह्या गोष्टीकडे, योग्य ती निवड करण्याच्या गोष्टीकडे आपण नेहमीच लक्ष द्यायला पाहिजे, कारण ती आयुष्यात आपल्या खूप महत्त्वाची आहे. आता आपण उदाहरणच बघूया. साध्या साध्या गोष्टी असतात ज्या आपण बाजारातून आणत असतो. भाजी असो, आपल्या स्वतःसाठी कपडे असो किंवा कोणताही वस्तू घेताना, कोणतीही आपल्यासाठी काहीही खरेदी करताना आपण प्रत्येक वेळी निवड करत असतो, ब्रँडची निवड करतो, ते किती चांगलं आहे, क्वालिटी कशी आहे, त्यातले गुण कसे आहेत. तर हे जसं आपण बघत असतो बारकाईनं सगळ्या गोष्टी, तशाच आपल्यातल्या गुणांची परीक्षासुद्धा परमेश्वर घेत असतो आणि ते गुण जास्तीत जास्त आपल्याकडून कसे वृद्धिंगत होतील हे आपण बघायला पाहिजे. खरं तर वाटताना ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला खूप छोट्या छोट्या वाटतात आयुष्यामध्ये. दिवसभरातलं बोलणं, दिवसभरातलं वावरणं असो किंवा दिवसभरातलं वागणं असो आपलं प्रत्येकाशी आणि आपल्या स्वतःशी सुद्धा, ह्या सगळ्या गोष्टींची नोंद परमेश्वराकडे होत असते आणि आपल्या स्वतःकडे पण होत असते, कारण आपण स्वतः त्याचे साक्षी असतो. आणि साक्षीभावसुद्धा खूप महत्त्वाचा आहे, कारण आपल्यातल्या चुकासुद्धा आपण पाहायला पाहिजेत कधी पण. नाही तर कसं होतंय, आपण जरी काही चूक केली आणि दुसऱ्यांनी कधीतरी आपल्याला काहीतरी म्हटलं तरीसुद्धा आपल्याला काय होतंय, त्याचा राग येतो, जरी आपली चूक असली तरी. त्यामुळे नेहमी आपण आपल्या चुकासुद्धा मान्य करायला पाहिजेत, स्वीकारायला पाहिजेत, हेही तितकंच खरं आहे. त्यामुळे काय होईल, जरी आपल्याला कोणी काही बोललं तर त्याचा राग येणार नाही, कारण आपल्याला माहिती आहे की आपण ती चूक केलेली आहे आणि ते स्वीकारलेलं आहे. म्हणून स्वतःच स्वतःला आधी माफ करायला शिकायचं. जर आपण स्वतः स्वतःला माफ केलं आणि दिवसभरातलं आपल्या सगळ्या गोष्टींची नोंद जी पण आहे, आपण कसं वागतो, कसं बोलतो, काय करतो, कोणाला वाईट बोललं आहे का दिवसभरामध्ये, तर त्याच्यासाठी क्षमा मागणं खूप गरजेचं आहे. कोणी आपल्याला मदत केली असेल तर त्याची आभार मानणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे, तितकंच महत्त्वाचं आहे. आणि परमेश्वराचे आभार तर प्रत्येक क्षण मानायला पाहिजेत, हेही तितकंच खरं आहे. कारण जे पण दिलेलं आहे ते त्याच्या आशीर्वादानेच आपल्याला मिळालेलं असतंय. फक्त एवढंच असतंय की आपण त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करत असतो. परमेश्वरानं काय दिले आपल्याला, आपल्या आईवडिलांनी आपल्याला काय दिलं ह्याची आपल्याला जाणीव नसते. त्यामुळे आपण त्या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करत असतो आणि दुर्लक्ष केल्यामुळे आभार मानणं राहून जातं, क्षमा मागणं राहून जातं आणि तीच सवय आपल्याला परत परत लागून राहते. म्हणून रोजच्या रोज 24 तासात आपण काहीही कुणाला बोललो असलो तरी आणि बोललो नसलो तरीही परमेश्वराची क्षमा मागायची की हे परमेश्वरा, माझं काही दिवसभरात बोलल्यामुळं, कोणाशी काही कसं वागल्यामुळं काही चुकलं असेल ना तर मला क्षमा कर. आणि दुसऱ्यांचीही मी कसं वागलो असेल तर त्यालाही माफ कर, मलाही माफ कर. ही भावना तुमची असली पाहिजे, ही पारदर्शकता परमेश्वराशी असली पाहिजेच. तरच परमेश्वराशी एक असं नातं तयार होतंय ना, ते खूप नातं वेगळं असतंय. त्यामुळं आणि जे आपण जसं आपण त्याच्याशी नातं ठेवू तसंच नातं ते पारदर्शक होत जातं. जितकं तुम्ही अगदी लहान बाळासारखं, म्हणजे जसं आपण आईशी अगदी सहजपणे बोलत असतो पारदर्शकतेने, तितक्याच पारदर्शकतेने, तितक्याच सहजतेने आपल्याला आपल्या स्वतःशी, आपल्या परमेश्वराशी साक्षीद रूपाने प्रार्थनेच्या माध्यमातून बोलता आलं पाहिजे. आणि तो भाव जो असतो ना तो खूप पवित्र असतो. त्याच्यामुळं काय होतं की आपल्यातलं आणि परमेश्वरामधलं नातं इतकं दृढ होत जातं. रोजच्या दैनंदिनीत आपण जर ह्या सगळ्या गोष्टी, क्षमा मागणं, आभार मानणं, त्याचं स्मरण करणं, ह्या सगळ्या गोष्टी आपण जर नित्यनियमात करत असलो तर ते नातं एक वेगळंच, तो एक आपला बॉन्ड तयार होतो परमेश्वराशी. आणि इतकं आनंद असतो त्यामध्ये, समाधान असतं की त्याचा आनंद आणि समाधान घेण्यासाठी आपल्याला ही गोष्ट मग करावीच लागेल की दिवसभरात एकदा तरी त्याची माफी मागावी लागेल, क्षमा मागावी लागेल. ह्या सगळ्या गोष्टी आल्याच त्यामध्ये. आणि हे असं केल्यामुळे तुमच्यामध्ये झालेला बदल जो आहे तो तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. तुमच्यातली शांतता, तुमच्यातली समाधान, तुमच्यामध्ये एक समाधान वेगळ्याच प्रकारचं येतं आणि तुमच्यामध्ये जो आनंद येतो ना तो खूप आनंद, प्रसन्नता इतकी येते की त्याचा फक्त आपण आनंद घ्यायचा असतो आणि तो रोजचा वेगळा असतो आनंद. फक्त शांत राहायचं, नम्र राहायचं आणि आपल्या सद्गुणांची ताकद जास्तीत जास्त वाढवायची. सहनशीलता, नम्रपणा, विवेकबुद्धी, चांगल्या गोष्टी करणं, चांगलं आपल्याकडून लोकांना मदत होणं किंवा आपण चांगलं एक आपला आधार वाटणं, आपण सगळ्यांशी खूप चांगल्या पद्धतीनं वागणं, ह्या सगळ्या गोष्टी इतक्या महत्त्वाच्या आहेत ना आणि त्या कराव्याच लागतात. ह्याची नोंद फक्त आणि फक्त परमेश्वराकडे असते आणि त्याचा रिझल्टही त्याच्याकडेच असतो, कारण ते आपण कर्म करत असतो साक्षी तो भवानी आणि त्याचा रिझल्ट तो रोज तुम्हाला प्रत्येक क्षण देतो तो आनंद रूपाने. आणि त्याचा आनंद घ्यायचा असेल ना तर आपल्याला आपल्या गुणांची ताकद वाढवली पाहिजे. गुणांची म्हणजे शाळेतल्या गुणांची नाही, तर आपल्यातल्या अंतःकरणातल्या सद्गुणांची ताकद, आपल्या स्वभावामध्ये जे गुण लपलेले आहेत, चांगले सद्गुण, सदाचार, ह्या सगळ्यांची ताकद म्हणजेच ईश्वरीय ताकद आहे. आणि ती ताकद आपण ओळखायला पाहिजे, आपली आवड ओळखायला पाहिजे. आपण काय करतो, योग्य करतो की नाही करतो ह्यावर आपलं निरीक्षण असलं पाहिजे. आपली प्रत्येक गोष्ट योग्य आहे का नसेल तर त्यावर नक्की विचार करायला पाहिजे. आणि जर तुम्ही परमेश्वराशी जोडला ना एकदा, जे त्याच्या नामस्मरणात, त्याच्या प्रार्थनेत राहिला ना, तर तुमच्या बाबतीत सगळ्या गोष्टी योग्यच होत जातात. हे सत्य आहे. नमस्कार.